आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman. विविध विभागातील गुणवंत अधिकाऱ्यांचा सत्कार संपन्न. सांगली जिल्हा तालुका खानापूर तालुक्यातील सुंदरगाव पुरस्कार योजना 2023-24 अंतर्गत घेण्यात आलेल्या या प्रतियोगितेमध्ये 64 ग्रामपंचायतींनी चांगल्या प्रकारे आपले प्रदर्शन करून अनुक्रमांक पटकावला असल्याने विजयी झालेल्या विविध विभागातील गुणवंत अधिकाऱ्यांचा सत्कार सोहळा समारंभ खानापूर आटपाडी विसापूर सर्कलचे लाडके आमदार सुहास भैया अनिल भाऊ बाबर यांच्या हस्ते विटा पंचायत समितीच्या हॉलमध्ये घेण्यात आला. खानापूर तालुक्यातील ग्रामपंचायत सरपंच, ग्रामसेवक व तालुक्यातील शिक्षक यांचा सत्कार आमदार सुहास भैया बाबर यांच्या हस्ते गटविकास अधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी तालुक्यातील ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, ग्रामसेवक, विभागातील शिक्षक व तालुक्यातील नागरिकांच्या समक्ष गुणवंत सर्वच विभागातील अधिकाऱ्यांचा सत्कार पार पडला. STAR ONE NEWS vartman प्रतिनिधी कीर्ती नाईकनवरे.
कधी राजकारणात यायचं नाही हा निर्णय केलेला मी आमच्या कुटुंबातला एकमेव सदस्य होतो. मी प्रचंड अलिप्त होतो. म्हणजे 1994 साली शरद पवार साहेब ज्याला मुख्यमंत्री होते तेव्हा आम्ही विट्यात राहत असताना ते आमच्या घरी आले होते. दुपारी आले होते आणि मी झोपलो होतो आणि मला भाऊ उठवायला आले, अरे उठ, पवार साहेब आले. म्हणून मी काय करू, आले पवार साहेब भेटतील तुम्हाला आणि जातील. मी कधीही प्रचारामध्ये सक्रिय नसायचो, काय चाललंय काय नाही कधीही मला माहीत नसायचं. कारण मी निर्णय केला होता की राजकारणामध्ये अजिबात यायचं नाही. पण माझी जडणघडण ज्या प्रिमायसेसमध्ये झाली होती त्या प्रिमायसेस कदाचित राजकारणामध्ये असेल किंवा आयुष्यामध्ये अनेक गोष्टी अशा असतात की आपण ठरवल्या असतात पण त्या होतीलच याची खात्री नसते. आणि झालं तसंच. शिक्षण झालं की व्यवसाय करायची ही भूमिका घेतलेला मुलगा आयुष्यात प्रसंग असे घडले की जी गोष्ट करायची नाही ठरवली होती ती गोष्ट करण्यासाठी नियतीनं मला भाग पाडलं आणि 2009च्या पराभवानंतर मला राजकारणामध्ये येण्याची सुरुवात झाली. मी पहिल्यापासून जिल्हा परिषदेचा सदस्य होण्याचा प्रयत्न करत होतो. आता भाऊंची सुरुवात ही सरपंच पदापासून झाली होती. नियतीनं काय मला सरपंच त्या गावचं केलं नाही, पण मी जिल्हा परिषदेची सदस्य म्हणून तयारी करत असताना ज्या वेळेला आरक्षण पडली त्यावेळेला 2012 साली पंचायत समितीचा गार्डिगन तेवढा ओपन पडला आणि मी त्या ठिकाणी उमेदवारी करायचा निर्णय घेतला होता. त्यात अनेक गोष्टी सगळ्यांना मी यापूर्वी सांगितले, कसं तिकीट मला मिळालं, कसा प्रचार झाला. बीडीओ साहेब तुम्ही त्यावेळेला नव्हता.
4 जिल्हा परिषदचे गट होते आणि 8 पंचायत समितीचे गण होते. सगळ्या गटामध्ये, सगळ्या पंचायत समितीच्या गणामध्ये अनिल भाऊंची प्रत्येक गावामध्ये सभा झाली होती. फक्त माझा पंचायत समितीचा गण असा होता की जिथं एकही सभा झाली नव्हती, एकही कोपरा सभा झाली नव्हती, माझं भाषण अजिबात झालं नव्हतं. आणि त्यावेळेला सलग 2 पराभवानंतर विधानसभेचे 2 पराभव झाले होते, नगरपालिकेचा पराभव झाला होता आणि अशा परिस्थितीमध्ये मी पंचायत समितीला उभा राहिलो होतो. फक्त मी त्या पंचायत समितीच्या 8 गावामध्ये एकही घर असं नव्हतं की ज्या घरामध्ये मी पोचलो नव्हतो. आमची पहिली चॅम्पियनशिप घ्यायला त्यावेळेला देवराज दादा अध्यक्ष होते, फिरोजभाई, ते जनरल चॅम्पियनशिप ही मुख्यालयालाच मिळाली पाहिजे अशी एक टेंडन्सी असते, ती मिळू नये म्हणून आम्ही आमच्या लिगल पद्धतीने गेलो होतो. ते थोडा प्रयत्न करायचा प्रयत्न केला, भांडणं झाली माझी आणि देवराज दादांची. आम्ही म्हणलं आम्ही बहिष्कार टाकतो म्हणलं कार्यक्रमावर. मग त्यांनी ते सगळं बघितलं मार्किंग आणि त्याला विट्याला khanapur panchayat समितीला जनरल चॅम्पियनशिप ही पहिल्यांदा मिळाली होती. मी तुम्हाला का सांगतोय त्याचं कारण आहे, त्या जनरल चॅम्पियनशिपच्या विजयामध्ये यशवंत पंचायत राजच्या अभियानाचं विजयाचं गणित लपलं होतं. हे ज्यावेळेला कॉन्फिडन्स आला की आपण करू शकतो, परत आम्ही आता सुर्वे आहे, अण्णासाहेब तुम्ही बोलायला पाहिजे आज त्यांना, ते माळी अण्णासाहेब, आम्ही सगळे जोशी बीडीओ, आमचे सगळे अधिकारी, आम्ही सगळे एकत्र बसलो, कांबळे डीडी कांबळे त्यावेळेला होते आणि आम्ही ठरवलं की आता आपण यशवंत पंचायत राजला उतरायचं. एक एक मार्क, एका एका मार्काला एक एक फाईल घातली आणि ती फाईलचे एका मार्क आणि बाकी काय करायचं त्यांनी एवढंच काम करायचं आणि अत्यंत काळजीपूर्वक. आता लोखंडे डॉक्टर आमच्या इथं नाहीत, तेव्हा सगळ्यात मोठा अवघड मार्ग कुठला असेल, हा, पुरुष नसबंदीची शस्त्रक्रिया कशी करायची. आम्हाला मार्क सोडायचा होता, कारण मला माहित आहे प्रचंड मोठं कॉम्पिटिशन होतं माझ्यापुढं. आम्ही जिल्ह्यात पहिला आलो, विभागात पहिला आलो आणि राज्यात जात असताना आपण एकही मार्क सोडायचं नाही. लोखंडेराव सर, मी डॉक्टर लोखंडेला बोलवलं, म्हणलं काय करायला लागतंय, म्हणजे भैया त्याला काय तर 2-2.5 हजार रुपये शासन देत होतं. पुरुषांना जर नसबंदी शस्त्रक्रिया केली तर त्याला 2,000 रुपये शासन देत. मी म्हणलं माझे 10,000 रुपये, आता खरं सांगायला नाही पाहिजे, पण ते माझे 10 आणि ते अडीच, असे 12.5साठी आम्ही एक 20 जण हुडकून काढले आणि त्या सगळ्यांची पुरुष नसबंदी शस्त्रक्रिया करून टाकली. बरं, खोटं सर्टिफिकेट देऊन चालत नाही, शस्त्रक्रिया सांगलीत करायची होती आणि तिथल्या सिव्हिल सर्जनचं परत सर्टिफिकेट घेऊन यायचं की यांची शस्त्रक्रिया झाली म्हणून. असं ते टार्गेट आम्ही त्या ठिकाणी पूर्ण केलं. आणि ज्या वेळेला तपासणी झाली त्यावेळेला मला त्यातल्या एका अधिकाऱ्यांचा फोन आला. त्यावेळेला मुळशी पंचायत समिती आपल्याबरोबर कॉम्पिटिशनला होती आणि मुळशीमध्ये त्यावेळेला खूप मोठं एक प्रोजेक्ट झाला होता लावासा.
आणि लवासाचं प्रचंड मोठं फंडिंग त्या मुळशीच्या पंचायत समितीला होतं. आणि पंकजाताई मुंडे त्यावेळेला ग्रामविकास मंत्री होते आणि मला असं कळलं की सेटिंग लावून मुळशीला वर आणायचं चाललंय आणि तुम्हाला काहीतरी प्रयत्न करावा लागेल. मी भाऊंना घेतलं, म्हणलं मला मुंडे त्यांना भेटायचं, त्यांना जाऊन भेटलो, एवढीच विनंती केली, तुम्ही सगळ्या फाईल बघा आणि जनप्रामाणिकपणे काम केले त्या माणसाच्या पाठीमागं तुम्हाला उभं राहावं लागेल. तुम्ही बेकायदेशीर काही करू नका, तुम्हाला माझी विनंती आहे, मी तुम्हाला विनंतीच करू शकतो असं म्हणून मी त्यांच्या ऑफिसमधनं बाहेर पडलो. तरी सुद्धा मुळशीत 2 मार्क वाढवले ना, अर्ध्या मार्काने khanapur panchayat samiti राज्यात त्याला पहिली आली होती. माझ्या आयुष्यामध्ये मला विधानसभेला जे यश मिळाले त्याच्यापेक्षा सुद्धा khanapur panchayat samiti राज्यात पहिले आले ते यश माझ्यासाठी खूप मोठं आज सुद्धा मी मानतो. आता त्याच्यानंतर आमचा हस्तक्षेप असू दे नसू दे, khanapur panchayat समितीने भाऊ गेल्यानंतरचा एक जनरल चॅम्पियनशिप सोडली तर एकही जनरल चॅम्पियनशिप सोडलेली नाही. आज तागायत ही लोक त्यांच्या ताकदीवरती कमवतात. विजयाची सवय लावण्याची जबाबदारी माझी काम होतं, ती मी त्या ठिकाणी पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. बीडीओ साहेब परत जिल्हा परिषदला उभा राहिलो. जिल्हा परिषदला सुद्धा ह्या जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त मतांना कोण निवडून आला असेल तर त्यावेळेला सुहास बाबरच त्यावेळेला जिल्हा परिषदमध्ये सगळ्यात जास्त मतांना मी निवडून आलो होतो. आता नाद होता, काम करत होतो. तर जिल्हा परिषद गेल्यानंतर मी मोरे साहेबांनी एक योजना आखली. आम्ही काय केलं, मुक्काम करायला सुरुवात केली त्या गावात जाऊन. असं कोण जिल्हा परिषद सदस्य नव्हतं की त्या गावात जाऊन मुक्काम करायचं. त्या गावात जायचो, पहिलं काम काय करायचं तर त्या गावातल्या शाळेला भेट द्यायची, शाळेतल्या मुलांशी बोलायचं, शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षांशी बोलायचं, काय अडचण आहे काय नाही बघायची. परत पंचायत समितीत जायचं, बचत गटाच्या महिलांना बोलवून घ्यायचं, त्यांच्या काय अडचणी आम्ही ते काम बघायचो. परत ग्रामपंचायतीची सगळी अवस्था बघायची, त्यांच्या काय अडचणी बघायचो, शिक्षकांशी बोलायचं. रात्री परत आम्ही वस्त्यांना जाऊन भेटायचो. विशेष घटकचे लाभार्थी त्यावेळेला अजून सुद्धा तशीच अवस्था असेल कदाचित, आम्ही ते रेशन कार्ड फोडून त्यावेळेला योजना आम्ही ती पूर्ण करायचो. मग आम्ही त्या वस्तीला भेट द्यायचो, तिथं काय करायला पाहिजे, कुठले रस्ते अपूर्ण आहेत, काय करायला पाहिजे, सगळी त्या गावामध्ये चर्चा करायची. रात्री मुक्काम त्या गावात करायचा, शाकाहारीच जेवायचं, कुणाला दाब द्यायचं नाही. आमच्या दुकानदार जास्त असल्यामुळं अनेक घरं मोकळी असतात, त्यातल्या एखाद्या घरामध्ये जाऊन आम्ही राहायचो. आणि सकाळी 6ला स्टँडवरती जाऊन जी मुलं कॉलेजला जातात त्या मुलांच्या काय अडचणी आहेत काय नाही बघायचं. परत पंचायत समितीत ग्रामपंचायतमध्ये बसायचं, शिबिर घ्यायचं आरोग्य तपासणीचं, पशुसंवर्धनचं शिबिर घ्यायचं आणि आम्ही बाहेर पडायचो. पण दुर्दैवाने परत त्या ठिकाणी कोविड आला आणि ह्या सगळ्या आमच्या योजनेला ब्रेक लागला. तुमचं आणि माझं लॉ एकाच वेळेत पूर्ण झालं कसं का, तुम्ही नंतर पूर्ण झाला, सोबतच पूर्ण झालं आमचं. आता हे तुम्हाला सांगायचा उद्देश, तुम्हाला मी काय सोडत नाही अजून 2 वर्ष.
कारण त्यांना आणायचा निर्णय कसा झाला हे सुद्धा गमतीशीर बाब आहे. ते का त्यांच्या कामासाठी आले होते भाऊंना भेटायला, आणि मी भाऊंच्या आधी खाली ऑफिसमध्ये बसायचो. माझा असा उद्देश असायचा की मला भेटून भाऊंचा लोड कमी करायचा. माझ्या तर जेवढी काम होती मी त्यांना विचारलं काय काम आहे, तर म्हणजे असं असं काम आहे. तुम्ही कुठं आहे? तर त्यांनी सांगितलं मी असं माढाला आहे, असं तसं सगळं सांगितलं. त्यांनी तुम्ही कसं काम केलं मी अंदाज घेत होतो. हिने इतकं बोलले की हे उठून गेल्यानंतर मी यांच्या बदलीचं पत्र देऊन टाकलं विट्याला. त्यांना माहीतच नव्हतं की मी यांचं बदलीचं पत्र दिलं. भाऊंना सांगून मी यांना इकडे, कारण मला कदाचित अंदाज होता की प्रशासक लागणार आहे, इलेक्शन काय होणार नाही आणि चांगला माणूस असला पाहिजे म्हणून मी बीडीओ साहेबांना त्या ठिकाणी आणलं. आज निश्चितपणे तुम्हाला अधिकारी आणि कर्मचारी पण सांगतील की तुम्हाला याचा फायदा झाला आहे का नाही. अत्यंत चांगला माणूस आम्ही आणण्याचा उद्देश होता आणि मी तुम्हाला हे सगळं सांगायचा उद्देश असा होता, तर 4 महिने झाले माझी विधानसभेची निवडणूक होऊन, इतकं प्रचंड काम आहे मागचे मंजूर झालेली, त्याचंच नारळ फोडता फोडता मला अजून 1 वर्ष जाईल. मला ह्या राज्य शासनावरती पूर्ण विश्वास आहे. हे राज्य शासन निश्चितपणे तिन्ही पक्ष माझ्या पाठीमागे ताकदीने उभा राहणार आणि ह्या 6 महिन्यानंतर सगळ्यात जास्तीचा निधी आणण्यामध्ये हा सुहास बाबर यशस्वी होणार. त्या मतदारसंघामध्ये जास्तीचे पैसे आणण्याची जबाबदारी माझी.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.